बातमी, टॉप्स ग्रुपच्या आर्थिक गैरव्यवहार प्रकरणामध्ये प्रताप सरनाईक यांचा पाय आता खोलात जाताना पाहायला मिळतोय. प्रताप सरनाईक यांना कंत्राटामध्ये सात कोटींची लाच मिळाल्याचा चौकशीमध्ये माहिती मिळाली असं ईडीनं सांगितलं आहे. एकशे पंच्याहत्तर कोटींच्या कंत्राटासाठी सात कोटींची लाच देण्यात आली होती. सात कोटी घेऊन टॉप्स ग्रुप कंपनीला एमएमआरडीएला सुरक्षा पुरवण्याचं कंत्राट देण्यात आलं होतं असं ईडीच्या चौकशीमध्ये उघड झाल्याचं ईडीनं म्हटलंय. टॉप्स ग्रुपच्या अमित चंडेल चंडोले यांना एकोणतीस नोव्हेंबरपर्यंत कोठडी देण्यात आली. टॉप्स ग्रुपच्या माजी कर्मचाऱ्याच्या तक्रारीनंतर ही चौकशी सुरू करण्यात आली आहे. टॉप्स ग्रुपनं एमएमआरडीएला एकशे पंच्याहत्तर कोटींना फसवल्याची तक्रार माजी कर्मचारी रमेश अय्यर यांनी केली आहे. अठ्ठावीस ऑक्टोबरला त्यांनी ही तक्रार केली आहे.
चेअरमॅन मुख्यमंत्री उद्धव ठाकरेजी आहेत. त्याचबरोबर अमित चांदुळे जो प्रताप सरनाईकचा सख्खा शेजारी पार्टनर आहेत, त्यांनी एकशे पंच्याहत्तर कोटी रुपये या टॉप सिक्युरिटीजनी जे घोटाळे केले त्यातले प्रताप सरनाईकच्या कंपन्यांमध्ये डायव्हर्ट केले. या सगळ्या संदर्भात बेलार्ड पियर कोर्टनी गांभीर्याने दखल घेतली. एफ आय आर रजिस्टर करण्याचा आदेश दिल्यानंतरही ठाकरे सरकारने हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला.